तुमच्या गावाला श्री शंकर कारखान्याच्या वतीने जे टँकर चालू केला त्याबद्दल काय सांगाल? काय अडचण होती तुमची पाण्याची आणि कशा पद्धतीने सॉल्व्ह झालेली आहे?
पाण्याच्या समस्याच्या विषयी मी बार वारंवार अर्जुनदादाशी बोलत असताना अर्जुनदादाला मी सांगितले की आमचा टँकर सन एकवीस एकवीस तारखेला म मंजूर झालेला आहे. त्याचं माझ्याकडे पत्रसुद्धा आलेलं आहे. त्याचं दहा खेपा आम्हाला कंपल्सरी लोणंद ग्रामपंचायतला मंजूर होऊन आलेलं आहे. ते लोणंद ग्रामपंचायतमध्ये थोडी पाण्याची परिस्थिती बरी आहे. लोणंदमध्ये लोणंद अंतर्गत आमचं डोंगरवाडी हे गाव आहे. डोंगरवाडीमध्ये पाण्याची बिलकुलही इतकी बिकट परिस्थिती आहे की इथं पाणी विकत आणल्याशिवाय पर्याय नाही. मी अर्जुनदादाशी वारंवार संवाद साधत असताना अर्जुनदादांनी मला काल शब्द दिला की आज जर सरकारी त्या कारखाना सरकारी पाण्याचा टँकर जर मंजूर नाही झाला तर मी तुम्हाला कारखान्यामार्फत पाणी वाटण्याची सोय करीन, हा शब्द काल दिला होता. आज सकाळी अर्जुनदादाचा काल पाच वाजताच फोन आला आमचा आम्हाला की अर्जुनदादा म्हणले उद्या सकाळी नऊ वाजता टँकर येईल. सहकारी साखर कार कारखान्यामार्फत त्यांनी सकाळी टँकर भरून पाठवलेला आहे आणि आम्हाला ग्वाही दिली की रोज जोपर्यंत सरकारी टँकर मंजूर होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला रोज वा सातत्याने पाणी पुरवठा होईल, याची का याची तुम्ही दखल घ्या. आणि
जिल्हा प्रशासनाकडे तुम्ही पाठपुरावा करत असताना त्यांनी काय सांगितलं? म्हणजे
मी सोला आम्हाला मी जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाकडे ज्यावेळेस वारंवार मी ज्यावेळेस मी त्यांना फोन केला, काल बी डी ओ साहेबाला फोन केला, बी डी ओ साहेब म्हणले की प्रोसेसमध्ये आहे करतो. परत पाणी पुरवठ्याच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर माळशिरस मॅडम मॅडमला मी फोन केला तर मॅडम म्हणले प्रोसेसमध्ये आहे, टँकर मंजूर होईल. तर मी आमच्या ग्रामसेवक साहेबांकडून सोला जिक सोलापूर पाणी पुरवठा ग्रामसेवक साहेबाला विचारलं पाण्याचं काय झालं, तर पाणी ग्रामसेवक साहेब मला म्हणले की आपल्याला उत्तर सोलापूरचा टँकर मंजूर होऊन झालेला आहे, आपल्याला म्हणजे बांधकाम विभागाचा टँकर मंजूर होऊन आलेला आहे. तर त्यांनी सरकारने सांगितले, त्या त्या साहेबांनी सांगितले की माझ्याकडे टँकर अवेलेबल आहे आणि नादुरुस्त आहे. पर त्यांनी नादुरुस्त टँकरचा नंबर बी पाठवला, परत दुरुस्त टँकरचा नंबर दिला. दुरुस्त टँकरचा नंबर ज्यावेळेस दिला त्या टायमाला मी जी वाहन विभागाच्या कर्मचारी आहेत मेन वाहन विभागाच्या कर्मचाऱ्याला ज्यावेळेस मी फोन केला त्या टायमाला वाहन विभा विभागाचे कर्मचारी म्हणले माझ्याकडे टँकर आहे पण सध्या माझ्याकडे ड्रायव्हर अवेलेबल नाही, तर तुम्ही येऊन टँकर घेऊन जावा. ही ओढवावडीचं उत्तर ही काल झालं.
ओढवडीचं उत्तर दिलं.
पण परत परत मी बा माळशिरसमध्ये पाणी पुरवठ्याच्या मॅडमला फोन केल्यानंतर पाणी पुरवठ्याच्या मॅडमनी परत सोलापूरला फोन केला. आता त्यांनी सांगितलं की टँकर येईल. सकाळी मी फोन केला तर म्हणले येईल टँकर. परत मी चालकाला फोन केला तर अजून बी चालक तिथं सोलापूरमध्येच आहे मग असं वा त्याच्या बोलण्यातून आलं. मग परत रणजितदादा ह्याला आपला अर्जुनदादाला सांगितल्यानंतर अर्जुनदादा म्हणले कारखान्यामार्फत तुम्हाला टँकर पाठवला आहे, तुम्ही पाणी
म्हणजे जोपर्यंत जिल्हा प्रशासनाचा टँकर तुम्हाला चालू होत नाही तोपर्यंत कारखान्यामार्फत तुम्हाला पाणी देण्यात येणार आहे.
हो कारखान्यामार्फत पाण्यामार्फत आपल्याला अर्जुनदादांना ग्वाही दिलेली आहे की कारखान्यामार्फत तुम्हाला रोज पाणी डोंगरवाडीला दोन डोंगरवाडीला दोन खेपा तुम्हाला दिल्या जाईल.
दोन खेपा दिवसाला.
त्याचं तुम्ही बिनधास्त राहा म्हणजे.
ओके. अवश्य काय सांगाल तुम्ही, आता तुमची पाण्याची समस्या सुटली, काय सांगाल?
का आम्हाला बरं वाटलं पाणी आल्यामुळं. आम्हाला पाणी नव्हतं, ते इतकं बेकार वाटत होतं की काय सांगायचंय.
किती दिवस झालं पाणी नाही तुम्हाला?
पाणी आता दोन महिने झालं पाणी नाही आम्हाला. खूप त्रास झाला पाण्याचा आम्हाला, पण आज भारी वाटलं की पाणी आलंय, ते आनंद झाला आम्हाला.
ओके. दीपक दादा, तुम्ही काय सांगाल, काय अडचण होती तुमच्या गावाला?
काय अडचण, दोन महिने झालं गावाची पूर्ण पाण्याची बिकट परिस्थिती होती. प्रशासन सारखं, जिल्हा प्रशासन सारखं आम्हाला उडवडीची उत्तर देत होतं. पाणी आम्ही दररोज फोन करायचो, पाणी पाणी करा, पाठपुरावा केला, ग्रामपंचायतीने पाठपुरावा केला तरी उडवडीची उत्तर यायची.
प- पाण्याची परिस्थिती खराब आहे.
कधीपासून पाणी नाही तुम्हाला?
दोन महिने झालं.
दोन महिने झालं.
हो.
मग आज पाणी आलंय, काय वाटतंय आता?
आज बरं वाटतंय की पाणी आलंय म्हटल्यावर. हा?
बर.
हा. म्हणजे आई बाप आल्यावानी.
कारखान्याचं स्वागत
मला प्यायला पाणी नाही, आम्ही बसलेली माणसं.
म्हणजे आता आनंद वाटतोय तुम्हाला, पाणी आलंय तुम्हाला?
आनंद वाटतोय आज. हो.
ठीक आहे.
हा होतो आम्ही सडकला तरी कुणी पाणी देत नव्हतं.
पाण्यासाठी काय करायचं?
र सडकला रडत बसत होता तुम्ही, तरी तुम्हाला
हो,
कुणी पाणीच
कोण पाणी देत?
कुणी पाणी देत नव्हतं.
देणार, आडवं गेलो टँकरला तरी पाणी दिलं नाही.
हा, आडवं मांडी घालून बसलेली आहे मी एक एक दिवशी इथं.
हा,
होय.
हो, आज तर म्हणलं होतं त्या टँकरवाल्याला, नाही जर पाणी देत ना तुम्ही हिथं आडवीच झोपणार आहे.
आम्ही आडवं गेलो तरी पाणी आम्हाला नाही.
हो.
बरं बरं बरं.
माझी पोरं सुद्धा घरी नाही, आम्ही दोघंच आहे.
एक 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 दिवस आंघोळ सुद्धा नव्हती बघा, मग इतकं
ठीक.
मग
पाण्याची आम्हाला अडचण झाली. मग गुरांनी तर काय करायचं?
माझ्या म्हाताऱ्याचं जुलाब झालं, तीन दिवस पाणी नव्हतं माझ्या घरात, टिपका सुद्धा नव्हता. हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.